हुतात्मा केसरी आदत मैदानाचा गट क्रमांक पाच सुटला. वाळवा येथे मित्रांनो हे मैदान संपन्न झालं आहे आणि या मैदानाचा गट क्रमांक पाच तुम्ही बघताय. या गट क्रमांक पाचमध्ये आपला रुस्तम-ए -हिंदकेसरी महिब्या आणि त्याच्यासोबत होता लक्षा ही गाडी पळताना दिसली आणि गटाला अंतर बघताय. तुफान असं स्पीड लागला आहे आणि पायरा होता लक्ष गाडीवरती होते अमर ड्रायव्हर ऑनकर. मित्रांनो नेहमीच महिब्याच्या गाडीवरती आपल्याला दिसतात आणि काय तो टॉपचा स्पीड लागला आहे. आज तीन चार मैदान आहेत, परंतु या हुतात्मा केसरी वाळवा मैदानामध्ये रुस्तम-ए -हिंदकेसरी महिब्या दाखल झाला आणि बघताय काय तो स्पीड आहे. पुन्हा एकदा पुन्हा एकदा बघा. तर कसे वाटले अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. अशा सर्व टॉप नंदींचे गटाचे अपडेट आपल्या चॅनलवरती शंभर टक्के तुम्हाला बघायला भेटणार आहेत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो टॉपचं मैदान आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.